पाण्याच्या मागणीसाठी संतप्त झालेल्या शेतकरी आणि ग्रामस्थांनी तासगाव तालुक्यातील निमणी येथे रस्ता रोको आंदोलन करून वाहतूक ठप्प केली. येरळा काठच्या निमणी, तुरची, राजापूर, ढवळी, नागाव, नेहरूनगर, शिरगाव, बेंद्री, लांडखोल, तासगाव येथील शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन हे रस्ता रोको आंदोलन केलं. सुमारे एक तास हे आंदोलन सुरू होतं. वाहनांच्या दुतर्फा रांगा लागल्या होत्या. या आंदोलनामध्ये अत्यावश्यक सेवा वगळण्यात आली होती. दरम्यान ताकारीचे पाणी येरळा नदीपात्रामध्ये सोडण्याची कार्यवाही सुरू झाली असून येत्या 5 ते 6 दिवसामध्ये हे पाणी येरळा नदीमध्ये दाखल होईल, अशी लेखी ग्वाही ताकारी उपसा जलसिंचन व्यवस्थापनाचे उपविभागीय अभियंता नरवडे यांनी दिल्यानंतर निमणी येथील रस्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे अधिकारी, सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी आणि पोलीस निरीक्षक यांच्यामध्ये चर्चा होऊन जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेले लेखीपत्र उपस्थित सरपंच विकास डावरे, सौ रेखा रवींद्र पाटील, मेघा मलमे, उपसरपंच राजेंद्र घोडके, रावसाहेब कोळी, सदाशिव खरात, माजी सरपंच ओंकार पाटील यांनी स्वीकारले. या आंदोलनाचे नेतृत्व जिल्हा परिषद सदस्य संजयदादा पाटील आणि निमणीचे माजी उपसरपंच RD Patil यांनी केले. यावेळी गणेश पाटील राजापूर, गणेश पाटील तुरची, पुरण मलमे नागाव, दुकाने शिरगाव आदींनी मनोगत व्यक्त केले. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ ताकारी योजनेचे उपविभागीय अभियंता नरवाडे, शाखा अभियंता नीलम शिंदे, निकेता पाटील यांनी सद्यस्थितीची माहिती दिली. आरफळ योजनेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून पाण्याचा वेग वाढवण्यासंदर्भात आणखीन काय उपाययोजना करता येतील त्या करण्यात येतील, अशी ग्वाही अधिकाऱ्यांनी यावेळी दिली.
इथली गरज भागवून मग मागच्या लोकांचं करायचं आहे. सद्यस्थितीत सुद्धा तिथं लोकांना तेच सांगितलंय की आता तुम्हाला कुणाला पाणी नाही, परतीच्या वेळी प्रत्येकाला प्रत्येक गरज भागवली जाईल. पण आता पाणी डायरेक्ट इथं आणलं जाणार आहे. इथून या सगळ्या गोष्टी क्लिअर केल्यानंतर मग पुढे आणि मागं केलं जाईल.